जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर अहमदनगर नेप्ती मार्केट येथील कांदा बाजारभाव आज सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. अहमदनगर नेप्ती मार्केटमध्ये आज कांदा आवक अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस पिशवी अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव काही निवडक गोणी म्हणजे एकशे एकोणतीस गोण्यांना एकतीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला, तर सदोतीस गोणी या तीन हजार रुपयाने आज नेप्ती मार्केटमध्ये विकल्या गेल्या. एक नंबर कांद्याला तेवीसशे ते दोन हजार नऊशे रुपयापर्यंत बाजारभाव होते, तर दोन नंबरचे कांदे सोळाशे ते तेवीसशे रुपयापर्यंत विक्री झाली. तीन नंबर कांदे हजार ते सोळाशे रुपये, तर चार नंबरचे कांदे सहाशे ते एक हजार या दरम्यान विक्री झाली. एकंदरीतच कमीत कमी दर हा सहाशे रुपये, तर मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा बावीसशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव हे एकोणतीसशे रुपयेपर्यंत होती. अपवाद वगळता एकूण दोनशे एक्क्याण्णव गाड्यांची आवक होती. धन्यवाद.